नमस्कार, Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी व्हेज बिर्याणी घेऊन आले आहे. व्हेज बिर्याणीसाठी लागणारे साहित्य, बिर्याणीचा तांदूळ आहे, हा घेतलेला लांबवाला लांबुडका. त्या इथे मी भाज्या घेतलेल्या आहे. या भाज्या मी 25% बॉईल करून घेतलेल्या आहे, ज्यामुळे आपल्या बिर्याणीमध्ये पटकन भाज्या शिजतात. त्यासाठी मी बटाटे, फ्लावर, वाटाणे, गाजर आणि फ्राय केलेले पनीर घेतलेले आहे. आपण त्यात शिमला मिर्च, बीन्स वगैरे पण ॲड करू शकतो, परंतु माझ्या मुलांना शिमला मिर्च आवडत नाही म्हणून मी ती स्किप केली आहे. मसाल्यासाठी मी घेतलेले आहे तळलेला कांदा, त्यानंतर दही, त्यानंतर बारीक कापल्या म्हणजे उभा कापलेला कांदा आहे, हिरवी मिरची, खडा मसाला, कोथिंबीर, बिर्याणी मसाला, लाल तिखट, धना पावडर, मीठ आणि हा हिरवा मसाला वाटण करून घेतलेला आहे. यात अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं ॲड केलेलं आहे. मॅरिनेट करण्यासाठी आता मी इथे एक पाव दही चांगलं फेटून घेतलेलं आहे, ते ॲड करू. त्यानंतर हे हिरवं वाटण, त्यानंतर मीठ आणि हे सारे मसाले. ही थोडी कोथिंबीर, त्यात थोडा हा तळलेला कांदा आणि मी आता हे सारं मिक्स करून घेते. हे मी हातानेच मिक्स करते कारण सर्व मिक्स व्यवस्थित झालं पाहिजे. हे आता मॅरिनेट करण्यासाठी मी 15 मिनिट ठेवत आहे. सर्व मिक्स करून घेतले. पाणी गरम झालं आहे, त्यामध्ये मी मीठ, तेल, कोथिंबीर थोडी आणि हा खडा मसाला ॲड करत आहे. आणि त्यात हे धुतलेले स्वच्छ 3 वेळा धुवून घेतले तांदूळ ते ॲड करते आणि एक 15 मिनिटासाठी उकडू देते. आपल्याला तांदूळ जास्त पण शिजवायचा नाही आहे आणि कमी पण नाही शिजवायचा आहे. 15 मिनिटामध्ये किंवा 12 ते 15 मिनिटमध्ये तो व्यवस्थित शिजला जातो. थोडं हाय लेवल फ्लेमवरतीच शिजवायचा त्याला. झालेला आहे, आता मी काढून घेते गाळणीमध्ये. हंडीमध्ये बनवायची आहे मला. मी हंडी तापात ठेवली, तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आता कांदा घालते. ही मातीची हंडी आहे, ही मला माझ्या काकूने गिफ्ट केली होती.
कांदा थोडा होऊ देऊ. हेच होईल. कांदा झालेला आहे आपला. आता त्यात साऱ्या भाज्या ॲड करून घेऊ. मिक्स करून घेऊ आणि एक 5 ते 10 मिनिट शिजण्यासाठी ठेवून देऊ. ऑलरेडीच मी त्यांना आधी एक 5 मिनिट बॉईल करून घेतल्या होत्या, म्हणजे भाज्या पटकन शिजतात, कचवट लागत नाहीत. त्या आता लवकर शिजतील भाज्या. थोडं पाणी ॲड करते आणि झाकून ठेवते. थोडं पाणी ॲड केलेलं आहे. आता मी त्यावर झाकण ठेवून एक 5 मिनिट शिजू देते. चेक करून घेऊ. मस्त घमघमाट सुटलेला आहे. भाज्याही आपल्या शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद. आता मी त्यामध्ये तांदूळ ॲड करते, भात आपला शिजलेला भात, आणि लेअर तर लावायचं नाही आहे मला, परंतु मी भात शिजलेला ॲड करते आणि वरतून गार्निशिंग करते. कांदा टाकून घेऊ तळलेला. त्यानंतर थोडा पुदिना आहे, पुदिन्याचा छान स्मेल येतो. बिर्याणीचा इतका छान वास सुटलेला आहे खूपच. कोथिंबीर ॲड करून घेऊ. परत थोडा उरलेला कांदा. आणि हे दुधात मी केसर भिजवलेलं आहे, ते मी आता त्यात ॲड करते. त्याने आपल्याला बिर्याणीला खूप छान कलर येईल. थोडं साजूक तूप पण घाललं ते. बिर्याणी एकदम छान कलरफुल, स्मेल इतका छान येत आहे की खूप. झाकून देऊ एक 5 मिनिट.
एक 5 मिनिटासाठी होऊ देऊ आणि मग बंद करू, खाण्यासाठी रेडी करू. छान असा वास येतोय, मस्त झालेली आहे आपली बिर्याणी. गॅस बंद करते. हे बघा आपली बिर्याणी, हे बघा छान सुटसुटीत अशी बिर्याणी झालेली आहे. अशा प्रकारे मी बिर्याणी रसम आणि कुचुंबर सोबत सर्व केली आहे. तुम्हाला जर रसम आणि कुचुंबरची रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. Livealife चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये पण नक्की मला कळवा तुम्ही नवनवीन रेसिपीसाठी की तुम्हाला काय हवं काय नाही हवं. आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. माझा व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.